चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
पोलिसांकडून होणारी कारवाई थांबवतो असं सांगत सीताराम कदम या व्यक्तीकडून पंधरा लाखांची मागणी केली जात आहे. पैसे न दिल्यास धमकी दिली जात असल्याची तक्रार व्हिडिओ गेम पार्लर व्यावसायिकांनी पोलिसांकडे केली आहे. पाहूयात.
म्हणजे सगळ्यांना म्हणजे का नाही, जास्त नाही. मालक तू चांगला आहे, मग मालक लोकांका घेऊन यायचा, ते मालक बाकीचे कोणाला आणत नाही मी.
हं.
म्हणजे एक म्हणजे तेवढं मी सांगून बघतोय, त्यांका जमलं तर बघ, नाही तर तू नंतर तू कारवाई तुझं तू चालू कर.
हं. हं, हं, हं.
पण फक्त एक सांग, म्हणजे मी तेवढं एक गोष्ट म्हणजे तेवढं कॅपॅसिटी आपल्या होता का नाही, जमता का नाही बघूया.
माझी वन टाइम असा पंधरा माका मिळाक होई पंधरा पेटी.
हां, पंधरा पेटी.
हो.
हां, पंधरा लाख.
हं. हो.
पंधरा लाख म्हणजे आता किती खूप होताला मारे.
का आता बसा तरी आधी.
नाही तसं नाही, पण पंधरा लाख म्हणजे अरे बाबा भरपूर. कोण कोण देतो पंधरा लाख रुपये एवढा?
आता तर आता मी सांगितलंय माझी आता तर आता तुम्ही थंयसर बसा, तुमच्याकडे सगळे गोष्टी असत, सगळं असा. आता शेवटी तुमचा विषय असा कसा काय काय आणि तसं मी तुमका सांगणार नाही कसा.
हां,
आता शेवटी तुम्ही बसा तरी अगोदर, काय तर समोर तरी होऊन दे बघा मी तुमका काय बोललो.
अरे तेच म्हणतो मी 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 सगळ्या मी तुका सांगले मगाशी सगळ्या मालकांका तुका भेटायचंय. अरे पंधरा लाख म्हणजे भरपूर होतले, पंधरा लाख सेटलमेंट मध्ये भरपूर होतले.
हं. होय मालक मालक पंधरा लाख म्हणजे आता पंधरा हिशोब घाला, मालकच किती आहेत ते,
हो,
बरोबर की नाही?
अरे सगळ्या गेमचा आहे ना.
रविचंद्र पालकर, मुजीब शेख, आत्माराम सावंत यांनी कुडाळ पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार केली आहे. तसंच जिल्हा पोलीस अधीक्षकांचंही लक्ष वेधलं आहे. व्हिडिओ पार्लर हा करमणूक या संज्ञेखाली येत असून तो मनोरंजनासाठी खेळला जातो. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या परवान्यानुसार आमचा व्यवसाय चालू असून होणारी कारवाई ही चुकीच्या पद्धतीने होत आहे. या व्यवसायावरती अनेक कुटुंब अवलंबून असून उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे पंधरा लाखांची मागणी करत पोलीस कारवाई थांबवतो असं सांगणाऱ्या संबंधित व्यक्तीवरती तात्काळ कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी व्हिडिओ गेम पार्लर व्यावसायिकांनी केली आहे.
काय माहिती आहे, सगळ्यांका माहिती आहे किंवा तुमचो धंदो आहे ना, तुम्ही बिंदास करा, माका त्याच्यात येवचा नाही आहे. माझं तो ह्या पण नाही आहे. माझा काय तर भागा विषय क्लोज करून टाका, माझा सरळ म्हणणं असा. पण आता तुम्ही एवढे समजा करून पण तुम्ही समजा समोरून समजा काहीतरी उत्तर देत नसत त्या गोष्टीचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.